सहावारी साडीपासून धोती काष्टा साडी कशा प्रकारे नेसवायची, सहावारी साडीपासूनच ही धोती ड्रेप कशा प्रकारे करायचं, छोट्या मुलींना स्पेशली साडी नेसवताना कोणत्या गोष्टी लक्षात घ्यायच्या, काही टिप्स आणि काही ट्रिक्ससुद्धा सांगणार आहे. त्यासोबतच अजून नऊवारीचे खूप सारे प्रकार आपल्या चॅनलवरती आहेत, तर तुम्ही चेक करा आणि तुमच्या मुलींना तुम्हाला जो आवडेल त्या प्रकारामध्ये नऊवारी साडी नेसवा. तर हॅलो फ्रेंड्स, मी वर्षा आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करते. कशात सगळे? मी मस्त आणि मजेत आहे. तर चला, सहावारीपासून धोती काष्टा कशा प्रकारे नेसवायची, कारण की बघाच आपल्याला छोटी रुक्माई तयार करायची आहे आणि रुक्मिणीसारखाच हा लुक येतो, त्याच्यामुळे हा स्पेशली छोट्या मुलींना खूप सुंदर दिसतो धोती काष्टा साडीचा लुक. तर बघा, मधोमध गाठ मारलेली आहे, परंतु बघा दुसऱ्या नऊवारी साडीमध्ये आपण थोडंसं कमी अंतर सोडतो, एक किंवा दीड हात एवढं जरी अंतर सोडलं की नाही, तर याच्यामध्ये की नाही दोन हात अंतर डाव्या साईडला सोडा. म्हणजे काय होतं की काष्टा जर पाठीमागे खोचायचा असेल ना तर थोडं कमी अंतर असेल ना तरी चालेल, पण आपल्याला पुढच्या साईडला खोचायचं नाही, त्याच्यामुळे दोन हात एवढं अंतर सोडलेलं आहे. त्याच्या प्लीट्स करून घेतल्या बघा, दोन पायाच्या मधून पाठीमागे अगोदर घेतला तो भाग साडीचा, त्याच्या प्लीट्स केल्या. त्याच्यानंतर वरचा जो काठ होता की नाही तो मी पाठीमागच्या साईडला खोचला आणि ते एका तसंच ॲडजस्ट करत ज्या प्लीट्स होते की नाही त्यांची छान अशी फिनिशिंग करून घेतली आणि असं छान वरच्या साईडला पकडायचं, पायापासून असं तिरकं आपल्या पोटापर्यंत गेलं पाहिजे, कारण की धोतीचा जो लुक आहे की नाही तो या पायावर तरी असा परफेक्ट दिसला पाहिजे, कारण की तिथेच साडीची खरी मजा आहे आणि खूप सुंदर दिसते जर हा ह्या पायावरील जर साडी व्यवस्थित आली असेल तर. तर बघा, जिथे गाठ मारलेली होती की नाही तिथे मी छान असं खोचून घेतलेलं आहे. काठ अजिबात घडी वगैरे पडू द्यायची नाही, असं प्लेन ठेवायचं. त्याच्यानंतर दुसऱ्या साईडला जी साडीचा पदर होता की नाही तर तेही दोन पायाच्या मधून मी पाठीमागच्या साईडला काढून घेतलं, परत ते पुढं घेऊन आपल्याला पदर काढून घ्यायचा आहे. आता परत जेवढा साडीचा पदर म्हणजे काठ आहे की नाही तर तेवढंच आपल्याला पिन करून घ्यायचे आहे. या साडीचा काठ थोडासा मोठा आहे ना तर थोडीशी मोठी पिन झालेली आहे, पण छान कॉन्ट्रास्टमध्ये ज्यावेळेस असतं की नाही साडी त्यावेळेस खूप सुंदर लुक येतो. पिन लावून घेतलेली आहे. त्याच्यानंतर पूर्ण प्लीट्स छान अशा एक एकावरती एक छान अशा अरेंज करून घ्यायच्या, थोडंसं प्रेस करायचं म्हणजे फुगीर होत नाहीत आणि छान सेट करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर बघा, मध्यंतरी खूप जास्त साडी उरलेली नाही, कारण की आपण इकडच्या साईडला अगोदर धोतीचा जो धोती काष्टा घातलेला आहे ना पुढच्या साईडला, त्याच्यामुळे थोडंसं अंतर कमी पडतं, तरीसुद्धा एक तीन चार प्लीट्स येतात मधोमध, तर त्याच्या निऱ्या करून मी खोचलेल्या आहेत. आता बघा, मध्यंतरी निऱ्या खोचल्या आणि खालचे जे काठ आहेत की नाही तर ते पाठीमागच्या साईडला म्हणजे दोन पायाच्या मधून पाठीमागच्या साईडला अगोदर छान असं काढून घ्यायचं, म्हणजे पुढचा जो साडीचा लुक आहे की नाही तर तो एकदम परफेक्ट झालेला आहे. दोन्ही पायावरती एका साईडला धोती एका साईडला पदराचा जो काठ आहे ना तो आलेला आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे पाठीमागच्या साईडला फिनिशिंग, कारण की ही ज्यावेळेस पाठीमागे घेतो की नाही तर त्यावेळेस एका साईडलाच याचा काठ गेलेला असतो, त्याच्यामुळे एकसारखं ओढता येत नाही, त्याच्यामुळे लक्षात ठेवायचं ही एका साईडलाच याचा काठ असतो.
त्याच्यामुळे जो काठ आहे की नाही तो थोडासा अरेंज करून घ्यायचा. जर मोठा काठ असेल ना तर थोडासा मी दुमडलेला आहे, छोटा असेल तर काही गरज पडत नाही, पण थोडंसं तरीसुद्धा तिकडे अंतर जर जास्त असेल ना तर आतल्या साईडला थोडंसं एकावरती एक छोट्या प्लीट्स करून घ्यायच्या. त्याच्यानंतर या प्रकारात खालच्या साईडला सुद्धा एक पिन लावावी लागते आणि वरती जिकडे काठ आहे की नाही खोचलेला आणि पदराचा जो वरचा काठ आहे तिथे सुद्धा एक पिन लावायची. यानंतर बघा सगळ्या बाजूने व्यवस्थित फिनिशिंग करून घ्यायची. पदर पाठीमागच्या साईडला सुद्धा ज्या प्लीट्स आहेत की नाही त्या छान एकावरती एक असे सेट करून घ्यायच्या. म्हणजे काय तर खूप साडी अशी फुगीर राहणार नाही. बघा काष्टा पाठीमागे झालेला आहे आणि या प्रकारामध्ये बघा पायाच्या साईडला खूप सुंदर लुक येतो, त्याच्यामुळे पिन वगैरे लावायची काहीच गरज पडत नाही, कारण की पूर्ण साडी अशी कव्हर झालेली असते पायांच्या भोवताली, त्याच्यामुळे इकडे पिन लावायची अशी अजिबात काही गरज पडत नाही. त्याच्यानंतर बघा ज्यावेळेस आपण कमरपट्टा बांधतो की नाही तर त्यावेळेस साडीचा पदर पॅक होतो आणि तिथे खूप सुंदर असा धोतीचा लुक येतो. म्हणजे आपण साडी जरी नेसलेलो असलो की नाही तर पुढच्या साईडने पाय असे दिसले की नाही बघा असं एकदम धोतीसारखं दिसतात. आणि कमरेवरती जर हात ठेवले ना तर खरोखरची रुक्मिणी दिसते ना, तसाच हा साडीचा ड्रेप आहे. शाळेतील फंक्शनसाठी म्हणजे वारीसाठी जर तुम्ही साडी नेसवत असाल ना तर खूप छोट्या मुली असतील ना तीन चार वर्षाच्या तर तुम्ही डायपर घालू शकता. खूप जास्त वेळासाठी असेल तर, थोड्या वेळासाठी असेल ना तर मॅनेज होतं एक दोन तासांसाठी. एवढं गोष्ट एक लक्षात ठेवायची, कारण की एकदा साडी नेसवल्यानंतर मग छोट्या मुलींना बाथरूमला जाता येत नाही. त्याच्यानंतर जी आपली मराठमोळी ज्वेलरी आहे की नाही तर तीच तुम्हाला घालायची आहे तुमच्या आवडीप्रमाणे. छोटे केस असतील ना तर बो करून त्याचा तुम्हाला त्याला गजरा लावायचा आहे. तर हा साडीचा ड्रेप कसा वाटला हे नक्की सांगा. धन्यवाद.